लक्ष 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 लक्ष.
सशस्त्र सेना ध्वजदिन निधी संकलनात जिल्हावासियांचे भरीव योगदान, जिल्हाधिकारी जलज शर्मा. सशस्त्र सेना ध्वजदिन दोन हजार चोवीस निधी संकलनाचा झाला शुभारंभ. सशस्त्र सेना ध्वजदिन हा भारतीयांसाठी महत्त्वाचा दिवस आहे. दिवस या दिवसापासूनच लष्कराच्या तिन्ही दलाचे प्रतीक असलेला ध्वज प्रदान करून त्यानिमित्ताने ध्वजदिन निधी संकलनाला सुरुवात होते. वर्ष दोन हजार तेवीस ते चोवीसमध्ये एकशे चोपन्न टक्के ध्वजदिन निधीची उद्दिष्टपूर्ती झाली असून यात जिल्हावासियांचे भरीव योगदान आहे, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी केले. नियोजन भवन जिल्हाधिकारी कार्यालय येथे सशस्त्र सेना ध्वजदिन दोन हजार चोवीस शुभारंभ कार्यक्रम झाला. यावेळी जिल्हाधिकारी श्री शर्मा बोलत होते. यावेळी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल, अप्पर जिल्हाधिकारी बाबासाहेब पारधे, निवासी जिल्हाधिकारी राजेंद्र वाघ, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी colonel Vilas Sonawane, wing commander Rahul Pawar, Dindori तहसीलदार मुकेश कांबळे यांच्यासह वीरपत्नी, वीरमाता, वीरपिता, माजी सैनिक व त्यांचे कुटुंबीय, शासकीय कार्यालयांचे प्रमुख, शाळा व महाविद्यालयांचे प्रतिनिधी उपस्थित होते. जिल्ह्याला सन दोन हजार चोवीस ते पंचवीस करिता ध्वजदिन निधीचे रुपये एक कोटी बत्तीस लाख सतरा हजार एकशे पंच्याण्णव इतके उद्दिष्ट देण्यात आले असून सर्वांच्या सहकार्याने वेळेच्या आत पूर्ण होईल अशी आशा जिल्हाधिकारी श्री शर्मा यांनी व्यक्त केली. जिल्हा सैनिक कल्याण कार्यालय नाशिक मार्फत वर्ष दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये एकूण दोन हजार चारशे एक्कावन्न लाभार्थ्यांना रुपये पाच कोटी त्रेसष्ट हजार पाचशे सत्याहत्तर इतके आर्थिक मदतीचे वाटप करण्यात आले. तसेच एकशे त्रेसष्ट माजी सैनिक, विधवा पत्नी यांना रोजगार, नोकरी, पेन्शन मिळवून देऊन पुनर्वसन केले गेले असल्याची माहिती जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी कर्नल श्री सोनवणे यांनी दिली. या निधी संकलनात भरीव योगदान दिलेली शासकीय कार्यालयांचे अधिकारी, कर्मचारी व वीरपत्नी व पुरस्कार विजेते यांचा सन्मानपत्र, शाल, श्रीफळ व धनादेश देऊन जिल्हाधिकारी श्री शर्मा यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. वृत्तसंकलन विभाग, नाशिक, Laksh News, नाशिक.